सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat. काल दुपारपासून पुन्हा पावसाने जोर धरल्याने भंडारदरा धरण व निळवंडे धरणातून प्रवरा नदीपात्रात पुन्हा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आलाय. सोमवारी सायंकाळी सहा वाजता भंडारदरा धरणातून तेरा हजार चारशे अठरा क्युसेक तर निळवंडेतून तेरा हजार आठशे पंचेचाळीस क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरू होता. यामुळे नदीच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात मागील आठवड्यात दोन तीन दिवस मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे भंडारदरा आणि निळवंडे ही दोन्ही धरण पाण्याची आवक होत आहे. काल भंडारदरा धरणातील पाणी साठा शंभर टक्के झाला. पाऊस वाढल्याने पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने या धरणातून विसर्ग वाढवण्यात आला. साडेतीन वर्षापासून रखडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना जाहीर झाली असून आरक्षणाच्या सुधारित नियमांबाबत ग्राम विकास विभागाच्या वतीने मागील आठवड्यात राजपत्र प्रसिद्ध करण्यात आलंय. यात यंदापासून झेडपी व पंचायत समितीसाठी नव्याने आरक्षण काढण्यात येणार आहे. मागील आरक्षणाचा प्रभाव नव्याने काढण्यात येणाऱ्या आरक्षणावर राहणार नसल्याने अनेक गट आणि गणात मोठ्या फेरबदलाची शक्यता आहे. नव्याने निघणाऱ्या आरक्षणाच्या भीतीमुळे अनेक ठिकाणी इच्छुक धास्तावले असून आपल्या गटात कोणते आरक्षण निघणार याचा अंदाज बांधण्यात सध्या व्यस्त असल्याचं दिसतंय. मनाप्रमाणे आरक्षण निघणार की नाही, आरक्षण न निघाल्यास गेल्या काही वर्षातील तयारीचे काय होणार या भीतीपोटी अनेकांच्या पोटात गोळा आल्याचं चित्र आहे. दोन हजार सतरा जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणूक झाल्यानंतर दोन हजार बावीस ला त्याची मुदत संपणार होती. मात्र त्यानंतर सुमारे साडेतीन वर्ष निवडणुका रखडल्या. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली निघणारा मोर्चा सत्तावीस ऑगस्ट रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातून जाणार आहे. या पार्श्वभूमीवर सत्तावीस ऑगस्ट रोजी जिल्ह्यात अवजड व मालवाहू वाहने पर्यायी मार्गे वळविणार आहे. तसा आदेश अहिल्यानगर शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांनी काढलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली निघणारा मोर्चा सत्तावीस ऑगस्ट रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातून जाणार आहे. हा मोर्चा अंतरवाली सराटीत येथून मुंबईला आझाद मैदानाकडे रवाना होणार असून मोर्चाचा मुक्काम जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ला परिसरात होणार आहे.
लैंगिक अत्याचारासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या हॉटेल, लॉज मालक, चालक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असून त्यात त्यांना आरोपी करण्यात येणार असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. याबाबत प्रसिद्धीस दिलेले पत्रकात त्यांनी म्हटलंय की बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कोणत्याही बालकावर कोणत्याही स्वरूपाचा लैंगिक अत्याचार झाला असेल असा लैंगिक अत्याचार करणारा व्यक्ती हा आरोपी असतो, परंतु याच कायद्यातील काही कलमानुसार असा अत्याचार करणे सोपे होईल अशा स्वरूपाची मदत करणारा देखील सह आरोपी असतो. एकीकडे पावसाळा सुरू असताना दुसरीकडे शहरामध्ये आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजल्यात. शहराची आरोग्य व्यवस्था कोलमडली आहे. पालिकेच्या आरोग्य खात्याच्या दुर्लक्षामुळे ऐन पावसाळ्यात शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. शहरात पसरलेल्या घाणीमुळे रोगराईचा धोका निर्माण झालाय. पालिकेने शहरातील कचरा संकलन करण्यासाठी ज्या कंपनीला ठेका दिला होता त्याची मुदत संपल्याने संबंधित ठेकेदाराने आता आपल्या कामात कुचराई करण्यास सुरुवात केली आहे. कचरा भरण्यासाठी येणाऱ्या घंटागाड्या बऱ्याच भागांमध्ये गायब झाल्यात. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीगोंदा ते पेडगावला जाणाऱ्या रोडवर सोनवणे वस्तीजवळ हेमंत रामभाड कोथंबिरे यांचे पत्र्याचे शेडमध्ये सुरू असलेला जुगार अड्ड्यावर श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने रविवारी छापा टाकून बावन्न लाख एकतीस हजार सातशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. जुगार खेळणाऱ्या चोवीस जणांविरुद्ध कारवाई केली आहे. त्यापैकी बावीस जणांना ताब्यात घेण्यात आलं असून दोन जण फरार झाल्यात. हेमंत रामभाऊ कोथंबिरे यांचे पत्र्याच्या शेडमध्ये स्वप्नील राजू खेत्रे लोकांकडून पैसे घेऊन तिरट नावाचा जुगार खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून देतो आणि तेथे जुगार खेळतो व खेळवितो अशी माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस पथकाने छापा टाकत कारवाई केली आहे. चारचाकी वाहनाच्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू झालाय. पाथर्डी कोरडगाव या राष्ट्रीय महामार्गावर सत्यभामा पेट्रोल पंपासमोर सोमवारी मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकी स्वार शंकर रणजित बोरुडे यांचा मृत्यू झालाय. शंकर बोरुडे हे कोरडगाव रोडवरील विजय लॉन्स शेजारी आपले हॉटेल बंद करून दुकानावरून घरी जात असताना पाथर्डीकडून येणाऱ्या कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की कार दुचाकीला धडकून रस्त्याच्या बाजूला पलटी झाली.
पत्नीला लहान भाऊ सोडचिठ्ठी देत नसल्याच्या रागातून दौंड येथील मोठ्या भावावर पुणे येथून आलेल्या पाच ते सहा जणांनी कोयत्याने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. रविवारी रात्री साडे अकराच्या सुमारास लोणी व्यंकटनाथ येथे ही घटना घडली. दरम्यान मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या गणेश भाऊसाहेब काकडे यांच्या घरावरही आरोपीने दगडफेक केली. या प्रकरणी अविनाश पंडित बोरावडे यांच्या फिर्यादीवरून श्रीगोंदा पोलीस ठाण्यात कृष्णा हनुमंत गोरखे, गणेश दीपक खराडे, नसीर हसन शेख, महेश बाळासाहेब नटवटे, शुभम आनंद थोरात यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यापैकी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पेडगाव रोडवरील सोनवणे वस्तीजवळ पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा घालून श्रीगोंदा पोलिसांनी तब्बल बावन्न लाख एकतीस हजार सातशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यावेळी जुगार खेळणाऱ्या बावीस जणांना अटक केलाय, मात्र दोन आरोपी फरार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आज जुगार अड्ड्यावर दोन महिन्यात पोलिसांनी दुसऱ्यांदा छापा टाकला. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथे भारत संचार निगम लिमिटेड कंपनीचे टॉवर आहे, परंतु हे टॉवर सतत बंद पडलेल्या अवस्थेत असल्यामुळे नेटची सेवा विस्कळीत होत असल्याने ग्राहकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. या टॉवरकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असल्यामुळे या टॉवरला जंगलाचं स्वरूप आलंय. या टॉवरच्या आतील परिसरात मोठमोठाले झाडे, गवत आलं असल्याने या परिस्थितीवरूनच समजतंय की या टॉवरकडे संबंधित कर्मचाऱ्यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याने या कंपनीची सेवा सतत बंद अवस्थेत असते. या टॉवरची सेवा सुरळीत चालू झाली नाही तर जामखेड येथील भारत संचार निगम लिमिटेड कंपनीच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा ग्राहकांनी दिलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.